आज चार वाजता आम्ही शेतात गेलो होतो. आम्ही शेतात उडीद केलाय. उडीद बघण्यासाठी खास मुलं आणि आम्ही गेलो होतो. आमचं शेत घरापासून कमीत कमी पाच ते सहा किलोमीटर आहे. खूप लांब आहे, त्यामुळं जास्त करून जाणं होत नाही शेताला. रस्ता पण एवढा चांगला नाही. नळावरून आम्ही शेताला गेलो. जाताना फक्त मुलांची मजा मस्तीच सुरू होती. नमस्कार मंडळी, मी स्वप्नाली तुमचं आपल्या चॅनलवर स्वागत करतो. एकोणीस जुलै रोजी उडीद पेरला होता. आज बघा उडीद किती छान दिसतोय. दोन ते तीन महिन्यात उडीद काढायला येतो. दोन फवारण्या केलेत फक्त. तीन महिन्यात उडीद काढायला आलाय. शेंगा थोड्याफार वाळलेत. आज खूप दिवसातून शेताला गेल्यामुळे खूप छान वाटत होतं. आम्हाला ये यायला खूप उशीर झाला. कधी शिरवाळ येत होतं, कधी ऊन येत होतं. खूप मजा आली शेतात. शेतातून भाजी आणल्या, कडवंचे आणले, पात्रची भाजी आणली. हे बघा शेतात पैसे पण आहेत. मुलांना भाजी गोळा करण्यात खूप मजा येत होती. हे तुम्हाला माहिती आहे का, पूर्वीच्या काळी साबण म्हणून कडवंच्याचे खोड वापरत होते. ह्या कडवंच्या आहेत. मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या इकडे कडवंच्याला काय म्हणतात. शौर्य आणि राणा इकडं भाजी गोळा करत होते. मुलांची मजा मस्ती करत भाजी गोळा करायचं चालू होतं. यायला आम्हाला खूप उशीर झाला होता. हा काही दिवसांपूर्वी चाकू विसरून आले होते शेतात. त्यांना तो तिथं सापडल्यामुळे त्यांना खूप आनंद झाला होता. हे शेजारी आमच्या सूर्यफूल आहे. बघा किती छान आणि सुंदर दिसते. सूर्य मावळल्यामुळे तेही मावळले होते.